आज आमच्या अ, केळव्याची पण जत्रा आहे, सो दोन्हीकडे भेट द्यायला आलो होतो. बोलो तुमच्याशी पण बोलूया, जे काय पालघरमध्ये चालू आहे, कशा प्रकारे निवडणुकीचं काम सुरू होणार आहे, काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना कशा प्रकारे या सगळ्यात येणार आहे, याची चर्चा तुमच्यासाठी करण्यासाठी किंवा गप्पा मारण्यासाठी आज मी तुम्हाला इथे बोलवलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आत्ता ही पालघर लोकसभा आणि संपूर्ण देशात लोकसभेचं एक वादळ सुरू झालेलं आहे आणि त्यात पालघर लोकसभेची जबाबदारी ही सन्माननीय राजसाहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. मुळात मी जिल्हाध्यक्ष देखील आहे या लोकसभेचा आणि त्या दृष्टीने आता आम्ही आज आमची बैठक होती पदाधिकाऱ्यांची. सो आम्ही पूर्ण ताकदीने पूर्ण ताकदीने या निवडणुकीला आम्ही युतीसोबत राहणार आहोत. जी युती झालेली आहे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सो या युतीला निवडून आणण्यासाठी आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक तयार आहेत. आम्ही अजून प्रचारात गेलेलो नाही आहे, कारण आम्हाला अजून उमेदवार माहीत नाही आहे किंवा कोण लढणार आहे हे माहीत नाही आहे. सो ज्या वेळेला हे स्पष्ट होईल की भारतीय जनता पक्ष लढणार, शिवसेना लढणार, उमेदवार कोण असेल याची त्यांच्याकडनं एकदा आम्हाला माहिती मिळाली की त्यांना बुके देणार आणि त्यांच्याबरोबर प्रचाराला आम्ही सुरू करणार. आम्ही या वेळेला प्रचारात कुठेही कमी पडणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मागच्या अनेक दिवसापासून, मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पालघरमधली ताकद ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. वसई विरार असेल, मागच्या पालघर पालघर आणि इतर ज्या ग्रामपंचायती किंवा पंचायत समिती झाल्या त्याच्यामध्ये मनसेला आलेला असे आलेलं यश असेल, हे जर तुम्ही पाहाल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे अनेक जिल्हा ग्रामपंचायत सदस्य ह्या भागा पालघरमधनं निवडून आलेले आहेत. अनेक मोठ्या ग्रामपंचायतीवर आमचे सरपंच निवडून आलेले आहेत. वसईत गेलात तर वसईत आजची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक ठिकाणी नगरसेवक निवडून येतील एवढं काम आम्ही वसईमध्ये केलेलं आहे. पाण्याचं आंदोलन असो, तिथे अनधिकृत बांधकामांचा विषय असो, तिथल्या रस्त्यांचा विषय असो, तिथल्या कचऱ्याचा विषय असो, या सगळ्याच प्रश्नांवर मागचे वर्षभर आम्ही आयुक्तांना सळो की पळो करून सोडलेलं आहे आणि त्याच्यावर आमचं काम जोरात चालू आहे. सो या भागामध्ये ह्या ह्या लोकसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दीड लाखाच्या वरती मतदार आहेत आणि मला असं वाटतंय की हे सगळे मतदार मतदार केंद्रावर जाऊन युतीच्या उमेदवाराला निवडून द्यावं याच्यासाठी प्रचार करतील आणि ते सर्वच्या सर्व मतं युतीच्या पारड्यात पडावीत यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. मी पूर्ण खात्रीने सांगतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या दीड लाख मतांवर भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना ज्यांचा कोणाचा उमेदवार इथनं येईल त्याचा उमेदवार हा मनसेच्या मतांवर निवडून येईल याची पूर्ण खात्री आम्हाला आहे.
फक्त आम्ही आत्ता अजून प्रचारात गेलेलो नाही आहोत, कारण त्यांचा उमेदवारच आम्हाला माहीत नाही आणि कुठला पक्ष लढणार आहे हेही आम्हाला माहीत नाही. सो एकदा त्यांनी त्यांच्याकडनं कुठला पक्ष लढणार आहे आणि उमेदवार कोण असेल हे एकदा स्पष्ट केलं की आमचे सगळे सहकारी माझ्यासहित प्रचाराला प्रचारामध्ये पूर्ण ताकदीने आम्ही उतरू आणि आमच्या ज्या ज्या ग्रामपंचायती आहेत, जिथे जिथे आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्या भागामध्ये आमची लोकं उत्तमरित्या काम करतील. आता डहाणूमध्ये आमचा विपुल आहे ज्यांनी पूर्ण ग्रामपंचायत निवडून आणलेली आहे. त्याच्यानंतर हा कुठे गेला आपला डहाणूचा, नरपडला, नरपडला आमचे चार किती आहेत, तीन तीन ग्रामपंचायत सदस्य आहेत. अशा अनेक ग्रामपंचायती आहेत, म्हणजे फक्त पालघर आणि बोईसर सोडूनही अनेक आहेत. आता तुम्ही वाड्यात गेलात तर वाड्यात जवळजवळ आमचे तीस पस्तीस ग्रामपंचायत सदस्य आहेत, एक उपसरपंच आहे, एक सरपंच आता बसेल आमचा. सो वाड्यामध्ये आहेत. तसंच विक्रमगडमध्ये अनेक ठिकाणी आमचे ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेले आहेत, मोखाड्यामध्ये आलेले आहेत. सो ही सगळी आमची जी ताकद आहे ती पूर्ण ताकदीने युतीसोबत राहणार आहे.
आपण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आंदोलनं केली, रस्ता असेल, पाणी असेल, आणि आता आपण सत्तेसोबत गेलो. ह्या ट्रान्सफॉर्मेशनमुळे मनसेच्या कार्यपद्धतीवर काय फरक?
तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आत्ता आम्ही देशाचा विचार केला आहे. सन्माननीय राजसाहेबांच्या सभेमध्ये साहेबांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान व्हावं याच्यासाठी आमचा पाठिंबा दिलेला आहे. सो ही निवडणूक झाल्याच्या नंतर जी गोष्ट चुकीची असेल त्याच्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आंदोलन होणार, त्याच्यावर मनसे आवाज उचलणार.
तुम्ही महायुतीत गेल्यामुळे अनेक मनसैनिक पालघर जिल्ह्यातील नाराज आहेत. ही नाराजी तुम्ही कशी दूर?
माझ्याकडे अजून एक पण नाही आलाय. आता तुम्ही कुठनं शोध लावला देवाला माहिती.
ते शहराच्या बाजूवर नसतील.
तुम्ही मला एक नाव सांगा. हे बघा, जो महाराष्ट्र सैनिक त्याचा विरोध आमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही तो महाराष्ट्र सैनिक नाही, बरोबर आहे. आम्हाला एखादी गोष्ट आम्हाला असं वाटलं की नाही पक्षहिताची नाही तर आम्ही वरिष्ठांशी बोलतो, तसं त्यांनी येऊन बोलावं. पण माझे जेवढे प्रमुख पदाधिकारी आहेत, माझे सरपंच आहेत, माझे ग्रामपंचायत सदस्य आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, उप यातला एकही नाराज नसेल एवढी मला खात्री
काल काल सोशल मीडियाच्या माध्यमातून वाढवण बंदराच्या अनुषंगाने मोदींवर टीका, भरभरून टीका करणारे माणसं आज कुठल्या तोंडाने जाऊन वाढवण योग्य आहे असं सांगू शकणार नाही.
आहे. कधी आम्ही बोललो वाढवण योग्य आहे?
सोशल मीडियावर असलेल्या आपल्या
सोशल काय ना त्याला मायबाप नाही आहे, बरोबर आहे. आम्ही पोट पाठिंबा दिलाय वाढवण बंदर बनावा म्हणून नाही दिलाय, आम्ही पाठिंबा दिलाय पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत, कारण दुसरा चेहराच नाही आहे या देशामध्ये उत्तम. सो देशहितासाठी आम्ही तो विचार केलाय. आम्ही वाढवण बंदराला पाठिंबा दिलेला नाही आहे. आम्ही आमच्या का देशातला देशात एक सक्षम भूमी पंतप्रधान असावं.
भूमिका काय असेल, मनसेची भूमिका काय वाढवणच्या बाबतीत?
हे बघा, वाढवणच्या बाबतीमध्ये पालघर शहराचा पालघरचा विकास व्हावा का तर तो व्हावा, पण स्थानिकांना सोबत घेऊन.
उद्धव ठाकरे मुंबईत होतो
असं कसं उद्धव ठाकरेंचं, आता ते मुळमुळीतच आहेत, पण मी मुळमुळीत नाही आणि माझा पक्षही नाही आहे. आता हे तुम्ही बोलाल तर कसं चालेल ना? तुमचं उद्धव ठाकरेंबरोबरचं मत बरोबर आहे, त्यात आम्ही कुठेच नाही म्हणत नाही, त्या मताला मी पण सहमती आहे. काय ना सर, या देशा या या पालघर शहरामध्ये आज अनेक तरुण, तुम्ही जर नीट पाहाल तर तुमचा पालघर आपला पालघर शहर शहर म्हणून सगळे विकसित दिसतंय आपल्याला. तुम्ही जव्हारला जा, तुम्ही मोखाड्याला जा, काय मुलांची परिस्थिती हो, B S C B Ed झालेली मुलं आहेत, नोकऱ्या नाही आहेत, जातात कुठे माहिती आहे का तुम्हाला? वीट बिगारी काम करायला जातात.
झाला दाखवून झालं.
तुम्ही तेच म्हणतोय, मग काहीतरी विकास झाला पाहिजे ना याचा, काही गोष्टी आल्या पाहिजेत ना. सो तुम्ही जे माझा मुळमुळीत उत्तर म्हणालात ना, त्याच्या बाबतीत मी त्या मुलांचाही विचार करतोय की त्या जर एखादं बंदर इथे आलं तर त्यातली हजारो मुलं इथे कामाला लागतील, त्यांना वीट वीट भट्टीवर किंवा ह्याचं पाणी काढायला जावं लागणार नाही हो, रेती खेचावं. शिकलेली मुलं आहेत. मला ज्या वेळेला मी डहाणू
तुम्ही समर्थन समजायचं का? अविनाश जाधवांचं वाढवण बंदराला समर्थन आहे तुम्ही समजायचं का?
जर स्थानिक लोक तयार होणार असतील तर अविनाश जाधवचा पाठिंबा आहे. जर तिथली स्थानिक लोकांची इच्छा असेल, त्यांची भविष्यात कधी इच्छा झाली की हे वाढवण बंदर जायला पाहिजे तर आम्ही त्यांच्यासोबत असू, नाहीतर ते जो निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही असू. अहो मी आता आमच्या नांदगावला एक जेटी बनत होती जे एस डब्ल्यूची, बरोबर आहे, मी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे ती परत यावी म्हणून. तिथे
बरोबर येते ना?
ती मुरबाला जी येते ना ती पहिली नांदगावला येणार होती, बरोबर आहे. सो मी ती प्रयत्न करतोय पुन्हा नांदगावला यावं. माझ्या नांदगावचा जर विकास होणार असेल तर आम्हाला विरोध नाही. आमच्या स्थानिकांची घरं तिथनं जाणार नसेल, त्यांचं स्थलांतर होणार नसेल तर तिथे ती जेटी यावी याच्यासाठी मी सन्माननीय राजसाहेबांकडे जाणार आहे आणि साहेबांना सांगणार आहे की तुम्ही त्यांना बोलवून ही आपल्या गावात व्हावी याच्यासाठी प्रयत्न करा. आणि मला वाटतं आमच्या सरपंचाचं पण त्याला ती सहमती असेल. गावाचा विकास झाला तर तरुण पोरं, नाही तर इथनं उठून ती तरुण पोरं एक तर नाशिकला जातात, गुजरातला जातात, नाही तर मुंबईला जातात. का त्यांची त्यांनी घरं सोडून बाहेर जावी?
आतापर्यंतच्या प्रकल्पामध्ये, जिल्ह्यात झालेल्या प्रकल्पामध्ये स्थानिकांच्या जमिनी वगैरे घेतल्या गेल्या, प्रकरण झाले तर आपण जर स्थानिकांचा मुद्दा उचलला म्हणून, पण त्याच्यामध्ये म्हणजे अगदी बी आर सी असू द्या, एम एन सी प्रकल्प असू द्या, तिथे कुठे एवढे मोठ्या स्थानिकांना प्राधान्य मिळालं आपल्याला दिसतं.
हम्म हम्म काय ना, लाचट राजकारणी आहेत, त्यांच्यामुळे नाही झालं. आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला त्यांचं पार वाटोळं झालं होतं, बरोबर. त्याच्यानंतरही बी आर सीमध्ये माझे आंदोलनं जाऊन बघा, माझ्यावर त्या पोलीस स्टेशनमध्ये झालेली गुन्हे बघा. आत्ता त्या डहाणूच्या अदानी प्रकल्पामध्ये साडेचारशे मुलांसाठी माझ्यावर गुन्हे दाखल झालेत. मी जाऊन तिथे आंदोलन केलं स्थानिकांसाठी. सो जिथे जागा मिळते तिथे आम्ही घुसतोच आहे. आता मला वाटतं ती ह्याची ट्रेन आली, कसली बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेनसाठी आदिवासींच्या जागा मिळावा म्हणून कोणी आंदोलन केली. त्याच्यानंतर त्या गावातले सरपंच येऊन आम्हाला सांगतात, अरे आमच्या गाववाल्यांना पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला काय विरोध आहे? त्यावेळेला आम्ही काय करायचं? ज्या वेळेला त्या गावचा सरपंच माझ्या पोरांना आंदोलन करू नका म्हणून सांगतो, त्यावेळेला आम्ही काय करावं? कोणाचं ऐकायचं? गाववाल्यांचं ऐकायचं, पत्रकारांचं ऐकायचं? आम्ही चांगल्या हेतूने पुढे जातोच, पण अनेक वेळेला ही अडचण येते की स्थानिक सांगतात आम्हाला पैसे मिळणार आहेत, तुमच्या पोटात काय दुखतंय?
आहेत तशी घटना बाळूराम बाळूराम दरोडेने पुढे सांगितलं.
सो अशा घटना अशा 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 घटना आमच्याबरोबर घडल्या आहेत,
गुन्हे पण टाकले.
अशा घटना आमच्याबरोबर घडल्या. नाहीतर बुलेट ट्रेनची पहिली डहाणूमध्ये झालेली बैठक मी आम्ही उतरवली, त्यावेळेला तहसीलदार निघून गेल्या रागाने. सो सर, आम्ही आमच्याकडनं ज्या गोष्टी करायला हव्यात त्या केल्यात, परंतु आम्ही आंदोलनं करू शकतो. याच्यावर निर्णय घेणं किंवा त्या थांबवणं, त्याच्यासाठी जे सत्ताधारी होते ना, त्यांचे जे पुढारी या शहरात बसतात आणि तेच नंतर टेंडर आणि कॉन्ट्रॅक्ट घेतात त्या त्या कंपन्यांमध्ये जाऊन, त्यांना हे प्रश्न विचारा की तुम्ही शेतकऱ्यांना विरोध करता करता तुमचे टेंडर कसे आले तिथे, तुमची कामं कशी सुरू झाली तिथे? पालघरमध्ये जेवढ्या मोठ्या मोठे टेंडर आहेत ना, कामं आहेत ना, ज्यांना आधी विरोध झालेत, तिथले कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत एकदा पत्रकारांनी शोध लावावेत. त्यात अविनाश जाधवचा, राजसाहेब ठाकरेंचं नाव नाही दिसणार तुम्हाला. इथली स्थानिक नेते मंडळी आहेत ती. सो ही प्रश्न त्यांना विचारली गेली पाहिजेत, ना की आम्हाला. आम्ही आमचं काम प्रामाणिक करतोय, लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. यात आमचा हेतू हाच असतो की तो विषय आंदोलनाच्या रूपाने लोकांसमोर, सत्ताधारींसमोर आणणं, आणि ते आम्ही प्रामाणिक करतोय.
आता अदानीचं म्हणाल, अदानीमध्ये तुमच्या युनियनच्या काही मुलांना बाहेर काढलं असं माहिती
तर त्यांना आधी काढलं होतं म्हणूनच मी तिथे गेलो होतो.
नाही नाही त्याच्यानंतर आता अलीकडच्या काळात
हे बघा, अदानीसाठी आम्हाला जे आंदोलन, अदानीमध्ये शंभर मीटरच्या आत न येण्याची माझ्यासाठी ऑर्डर काढली आहे त्या लोकांनी. कोर्टाची ऑर्डर आहे की मी त्या शंभर मीटरच्या परिसरामध्ये जाऊ शकत नाही, अशी कोर्टाने ऑर्डर केलेली आहे. सो त्याच्यामुळे त्यानंतर मला तिथे जाणंच कठीण झालं आहे. पण त्या ऑर्डरला पण मी चॅलेंज केलं हायकोर्टामध्ये ती रद्द करण्यासाठी. तर ती रद्द झाली आणि मी नाही, माझे सगळे सहकारी जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांच्या वर तिथे ती ऑर्डर काढलेली आहे त्या लोकांनी.
नाही नाही पण आता ठीक आहे, आता हा झाला तुमच्या कायद्याचा भाग. तुम्ही एका साईडला म्हणता की तरुण म्हणून त्यांना आपण रोजगार देतो, कुठल्या तरुणांना रोजगार म्हणून ऑपरेशन, त्याच तरुणांना जर त्या कंपनीमध्ये बाहेर काढलं तर बाहेर राहून पण तुम्ही काही करू शकता ना त्यांच्यासाठी.
हम्म हम्म बाहेर राहून तुम्हाला मी सांगतो, बाहेर राहून
त्या तरुणांचं काय, म्हणजे मला ते म्हणायचं तुम्ही ज्या तरुणावर तुमचा फोकस करता किंवा सेंट्रलाइज मुद्दा तुम्ही मांडता. तीच मुलं काढण्यात आलेली गेली.
तुम्ही जरा ना तुम्ही तिथली, मी तुम्हाला मी म्हटलं ना की मी आंदोलनं केल्याच्या नंतर तिथल्या स्थानिक नेते जे होते, जे इतर पक्षाचे नेते आहेत, त्यांची त्या आंदोलनाच्या बाबतीतली भूमिका पहा. आणि ते स्थानिक नेते आहेत ना, तेच कंपनीला सांगतात हे काय करणार नाहीत, तुम्ही काढा ना, आम्ही बघतो. अशा वेळेला आमची अडचण होते ना. म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांचा विचार ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला तिकडचे राजकीय नेते, मी आंदोलनाला बसलेलो असताना दोन मोठे नेते माझ्यासमोर गाडी घेऊन आत गेले कंपनीत. हा,
चौदा दिवस दिवस रात्र आंदोलन.
दिवस चौदा दिवस दिवस रात्र आंदोलन केले. त्यावेळेला तिथे तिथले आमदार गाडी घेऊन माझ्यासमोर आत गेले कंपनीत. त्यांचं काय करणार तुम्ही?
ते चार चार जणांची इन्क्वायरी चालू आहे का? चार चार लीडर त्यांनाच काय बाहेर ठेवलं होतं, त्यांची इन्क्वायरी चालू आहे.
नाही, पण ते मुलं आता बाहेरच आहेत.
चार लोक बाकीचे घेतले,
इन्क्वायरी चालू आहे, पगार चालू असेल त्यांना. माझ
बघा,
चारच बाहेर,
हे बघा, चौदा जणांना बाहेर काढलं होतं.
माहिती घ्या तुम्ही, तुमच्या युनियनकडून माहिती घ्या.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, चौदा लोकांना बाहेर काढलं होतं, त्यातल्या दहा लोकांना इन्क्वायरी संपून पुन्हा आत घेतलं, बरोबर आहे.
चारच बाहेर,
चार जे बाकी आहेत, आता आत्ता जे भावेश सांगतो त्यानुसार चौदांमधले दहा जण घेतले ते मला माहिती होतं. चार लोक जे आहेत त्यांची इन्क्वायरी संपून त्यांना घेतली आणि वकील पण आम्हीच दिला होता, वकिलाचे पैसे पण मीच भरत होतो, बरोबर ना विपुल? अनेक दिवस चौकशीच्या इन्क्वायरी आम्ही त्यांच्याकडनं एक रुपया घेत नाही, आम्ही आमच्या खिशातनं पैसे टाकून त्यांच्या त्या सगळ्या इन्क्वायरी चालवतो.
बाकी सर्व जे चालतं.
तो दुसरा प्रश्न, स्वप्नील शिंदे पुढे काय? स्वप्नील शिंदे प्रकरण कुठे हे झालं? बोईसर डॉक्टर स्वप्नील शिंदे, त्याचं पुढे काय?
हां, काय झालं त्यांचं? त्याचं पुढे काय, कोर्टानेच त्यांना धडा शिकवलाय. खोटं खोट्या खोट्या माहित्या पुरवल्या म्हणून पोलिसांची चार्जशीट जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला कळेल तो माणूस खोटा आहे म्हणून. त्यांनी पोलिसांना दिलेली माहिती चुकीची होती. जो त्यांनी वाफीवरनं रिपोर्ट बनवून आणला होता तो चुकीचा होता. ज्या वेळेला त्याला ह्याला पाठवायची वेळ आली जसं मुंबईच्या हॉस्पिटलला, त्यावेळेला त्याची संपूर्ण हे उघडली की खोटा रिपोर्ट बनवून आणला होता डॉक्टरांनी. तीनशे सात ची डायरेक्ट तीनशे चोवीस झाली. याचा अर्थ काय? खरं तर आमची कोणासाठी गेले होते? एका बाईचं हॉस्पिटलचं बिल कमी करायला गेले होते ना. आमच्या जे जेलला आमचे एक वीस पंचवीस पोरं गेली त्यातल्या कोणाची ती आई किंवा बहीण नव्हती की जाऊन मारामारी केली. कुठल्या तरी गरिबासाठी आमची लोकं गेली होती आणि त्यात त्या माणसाने खोटी केस आमच्या लोकांवर केली. एकाच महिना आमच्या लोकांना खोट्या या खोट्या गुन्ह्यात एक महिना आमची पोरं जेलला राहिली. काय संबंध? मला वाटतं त्याची त्यांनी जे केलं त्याचं उत्तर पोलिसांनी चौकशीत दिले. ती केस नंतर डायरेक्ट तीनशे चोवीस झाली.